काढू ते सामान सगळं.
मधलं कोर्टमधलं.
ते नाही होत, वरी फक्त केलं.
हम्म.
मला त्यांनी येऊन दिलं नाही जास्त इकडं.
म्हणजे नंतर गड्या घातल्या तुम्ही का?
आता सगळं पोलिसांनी काय आणलं सगळं त्यांनी पूर्ण लुटलं सगळं. इकडं गोळा केला.
सगळं उचकून टाकलं.
सगळं कपाट खाली, सगळं सामान, ड्रावर हे ते सगळं केलं.
असं आहे का?
अनुचा गल्ला कापून नेला. असा पाच हजार रुपये.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वसे. बीड शहरामध्ये गेल्या अनेक दिवसापासून चोरांचा उच्चांक मानलेला आहे, कारण मागच्याच चार दिवसापूर्वी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सहा चोरांचा धुमाकूळ, त्यांनी अनेकांची घरे साफ केली. तर आज मध्यरात्री या ठिकाणी गीते जे सर आहेत त्यांच्या घरी मध्यरात्री साडेबारा वाजता त्यांचा दरवाजा ठोठायला लावला. दरवाजा वाजवला आणि त्यांना उठवलं. कोण आहे म्हणताच तीन चोरांनी त्यांच्यावर हल्ला चढवत त्यांना गंभीर मारहाण केली. गंभीर मारहाण होत असताना ते घरामध्ये एकटेच होते. त्यावेळी एका चोराने त्यांच्या गळ्याला चाकू लावला, तर दोन चोरांनी सर्व घरातलं साफ सामान करत किमती सोन्यासह पैशासह साहित्य लंपास केलं आहे. या घटनेनं मात्र बीड शहरात खळबळ उडाली आहे. बस. गेलंय.
अं, साधारणतः पहा अं, साडेबारा वाजता त्यांनी माझा दरवाजा वाजवला. दरवाजा वाजवल्यावर अं, मी दरवाजा उघडण्याच्या ह्यातच असताना त्यांनी माझ्यावर अं, हल्ला केला आणि तोंडावर झापडा मारून माझ्यावर मा- म्हणजे अं, चाकू लागून मला थांबवलं. त्यानंतर दोघंजण घरात गेली, एक जण माझ्यापाशी चाकू लावून थांबला होता आणि त्या दोघांनी पूर्ण मग घरातले सामान अस्तव्यस्त करून अं, साधारणतः कॅश चाळीस ते एक्केचाळीस हजार रुपये आणि दागिने एक पाच साडेपाच सहा तोळ्याच्या आसपास दागिने गेलेले आहेत.
एकदम झिरो. हा, आणि ही लाईट बंद होती. लाईट असते ना सर, ही काय झालं, किड्यामुळे बंद केली ही. आता ही लाईट कंटिन्यू चालू असते मरती.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.